Hello friends, welcome to our channel. जसं मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे की पुणे म्हाडाची 4186 घराची सोडत लाईव्ह आहे व त्याची शेवटची तारीख ही 30 नोव्हेंबर आहे. जरी तुम्ही अप्लाय केलं नसेल तर ते नवीन नक्की अप्लाय करा मित्रांनो. तर 30 नोव्हेंबर हे बघू शकता ॲप्लिकेशन एंड डेट व पेमेंट डेटचीही 30 नोव्हेंबर आहे. आणि नंतर RTGS आणि ड्राफ्ट ॲप्लिकेशन पब्लिश 19 डिसेंबर आणि तुमची लॉटरीची तारीख किती आहे जे मेन आहे तर ती आहे मित्रांनो 27 डिसेंबर. 27 डिसेंबरला तुमची लॉटरीची डेट आहे आणि रिफंड कधी येईल तर 10 जानेवारी, म्हणजे अर्थातच पुढच्या वर्षी तुम्हाला रिफंड येणं चालू होईल जेही लागले नाही ह्यामध्ये. तर आतापर्यंत मित्रांनो 1,95,000 अर्ज हे आले आहेत. तर हे म्हाडासाठी फार चांगली गोष्ट आहे, पण जे अप्लाय करतायत त्यांच्यासाठी कॉम्पिटिशन यावेळेस नक्कीच वाढली आहे. कारण मागच्या वेळेस 6,000ची घराची लॉटरी होती त्यावेळेस 1.5 लाखापर्यंत अर्ज आले, पण यावेळेस 4186 घरे, पण अर्ज हे 2 लाखाच्या आसपास जात आहे. तरीही ठीक आहे, चांगला प्रतिसाद हा म्हाडाला भेटत आहे मित्रांनो. तर आज आपण अशाच एका नवीन टॉपिकमध्ये येणार आहोत की ज्यामध्ये आपण स्कीम पुण्यातली जी बाणेर बालेवाडी जे चांगले एरिया आहे त्यातील फ्लॅट बघणार आहोत. तर पहिल्यांदा बघूया मित्रांनो बाणेरला फ्लॅट कोणते कोणते यावेळेस. तर ह्यावेळेसमध्ये मित्रांनो बाणेरमध्ये न्याती एमराल्ड पिनवूड हा सेकंड टाइम आहे, न्याती सेकंड टाइम आहे, नॅन्सी हिल सेकंड टाइम आहे आणि याचं लिटिगेशन पण आहे, त्यामुळे जास्त आपण इकडे लक्ष देणार नाही. आणि हॅबिटॅट विंगसी, हॅबिटॅट विंगसीमध्ये एक 1 BHK आहे, तो तुम्हाला जाणार आहे 22 लाखाला आणि 2 BHK 73 हे एक चांगला नंबर आहे व इथे आपल्या केल्यानंतर तुम्हाला लागण्याचेही चान्सेस जास्त आहे. तर याची किंमत जाईल मित्रांनो 25 ते 27 लाख. तर ह्यावेळेसच्या बाणेरमध्ये एक असा प्रोजेक्ट आहे हॅबिटॅट विंगसी की तुम्ही येथे अप्लाय करायला हरकत नाही, चांगला प्रोजेक्ट आहे. आणि बाकीचे हे सेकंड टाइम आहे म्हणून याचा आपण जास्त विचार नाही करतोय, जे प्रथम आहे त्यांना जास्त फोकस करूया. व येथे टोटल तुम्हाला 73 फ्लॅट आहे. तर याच्याबद्दल अजून माहिती बघायला गेलं तर हॅबिटॅट स्कीम कोड आहे 928. तुम्ही 928 सर्च करून सर्च करसाल व तुम्हाला माहिती भेटेल. तेव्हा इथे लिटिगेशन नाही, लोकेशन हे बाणेर आहे, तब्बल 73 फ्लॅट आहेत, त्यामुळे जास्त फ्लॅट असल्यामुळे लागण्याचेही चान्सेस आहे. आणि लोकेशन हे एक प्राईम लोकेशन आहे बाणेरचं. तर बाल्कनी आहे का तर यस मित्रांनो. कॉस्टिंग किती जाते 27 लाखापर्यंत, plus some stamp duty, infra charges आणि रजिस्ट्रेशन. तर इन्फ्रा चार्जेसमध्ये यावेळेस ॲज पर बुकलेट MHADA फक्त तुमच्याकडून विद्युत जोडणी आकारण, अजून तुमची कम्युनिटी जेव्हा बनणार आहे त्यावेळेसचे जे चार्जेस आकारले जाईल व मेंटेनन्स अशी रक्कम घेईल. तर हे तुम्ही लक्षात असू द्या. सेपरेट ही म्हाडाची बिल्डिंग आहे. पोझिशन हे डिसेंबर 2027ला आहे. तर याचं लोकेशनही इथेपर्यंत आलेलं आहे, तर बघून घेऊया ते कुठं जातंय बाणेर साईडला. तर इथं आल्यानंतर व्ह्यू लार्जर मॅप केल्यानंतर इथे बालमोराल हिल साईड हा एक बालमोराल डेव्हलपरचा प्रोजेक्ट आहे आणि त्याच्या बाजूलाच ही विंग हॅबिटॅट विंगसी नावाची बिल्डिंग आहे. तर ही आहे हॅबिटॅट विंगसी. जसं की इमेजमध्ये दिसल्याप्रमाणे भरपूर सारे फ्लोअरचे स्लॅब हे पडले आहे. अर्थातच 7 ते 8 टोटल 12 माळ्याची बिल्डिंग आहे आणि याच्या बाजूलाच हा बालमोराल हिल साईड, बालमोराल हिल साईड हा प्रायव्हेट बिल्डर आहे आणि ही त्याची म्हाडाची बिल्डिंग आणि यांना इकडूनच रस्ता दिलेला आहे, हे लक्षात असू द्या. पॅन कार्ड क्लब रोड इकडून आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ही साईट भेटेल मित्रांनो. तर प्रोजेक्ट चांगला आहे, तुम्ही नक्की अप्लाय करा. तर पुढची बाणेरमध्ये हा एकच चांगला प्रोजेक्ट वाटतो की तुम्ही इथे अप्लाय केलं पाहिजे. बाकीचे द्वितीय किंवा त्यांचे लिटिगेशन आहे तर त्यांना आपण यावेळेस लक्ष देत नाही आहे. तर आता बालेवाडी एरियातील फ्लॅट बघूया मित्रांनो. ह्यावेळेस बालेवाडी एरियामध्ये कोणते कोणते फ्लॅट आहेत? तर 51B inclusive हाही सेकंड टाइम आहे, मागच्या वेळेस होता. तर इथे कमी फ्लॅट आहे, कॉम्पिटिशन भरपूर असणार, त्यामुळे इथे अप्लाय आपण म्हणजे तुम्हाला करू शकता, पण ठीक आहे, जे प्रथम आहे त्यावेळेस ह्यावेळेस त्यांच्याबद्दलच आपण चांगली माहिती बघूया यावेळेस. तर 43 प्रायव्हेट ड्राईव्ह 3च फ्लॅट आहे आणि बिल्डिंग ही एका म्हणजे त्यांच्या व्यवस्थित जागी नाही आहे तरी ओके. हाही प्रथम आहे 43 प्रायव्हेट ड्राईव्ह, पण 3च फ्लॅट आहे आणि एरियाही भरपूर कमी आहे. आणि the canary phase 3 Balewadi 2 BHK येथे 9 हाही सेकंड आहे. आणि जो सगळ्यात उत्तम प्रोजेक्ट आहे बालेवाडी भागातला ह्यावेळेसचा तो आहे ANP Nova Balewadi 2 BHK. तर येथे तब्बल 100 फ्लॅट आहे मित्रांनो, 100 फ्लॅट आहे 2 BHKचे, 2 BHKचे 100 फ्लॅट. आणि या बिल्डिंगची जसं की इमेजमध्ये दिसते त्याप्रमाणे स्लॅब पडलेले आहे आणि कलरिंगचं काम, प्लास्टरिंगचं काम चालू आहे. तर ही एक चांगली साईट आहे आणि लवकर पोझिशन भेटेल ह्या हिशोबाने ही एक चांगली साईट आहे. तर याबद्दलच ANP नोवाबद्दल अजून बघणार आपण. तर बिल्डिंगचा स्कीम कोड काय आहे 884, लिटिगेशन नो. बालेवाडी चांगल्या हाय स्ट्रीट, बालेवाडी हाय स्ट्रीट हा चांगला एरिया आहे, डेव्हलप एरिया आहे पुण्याचा. तर तिथे हे सर्व फ्लॅट आहेत, तब्बल फ्लॅट 100 आहे. बाल्कनी आहे का? तर यस. कॉस्टिंग किती जाते? 24,53,000 ते 27,09,000.
तर आणि सेपरेट म्हाडाची बिल्डिंग आहे. पोझिशन ही डिसेंबर 25मध्ये भेटते. तर रेडी पोझिशन फार कमी रेडी पोझिशनचे आहे. तर हा 100 फ्लॅट असल्या कारणाने तुमच्या लागण्याचे चान्सेस ही जास्त आहे. त्यामुळे तुम्ही इथे मित्रांनो नक्की अप्लाय करा, कारण हा एक चांगला साईट आहे. आणि याचा पण आपण जर लोकेशन बघायला गेले तर हा त्यांचा म्हाडाचा प्रोजेक्ट, बिल्डिंग पूर्ण ready, finishing touch pending, only finishing touch. तर तुम्हाला जाण्याचा रस्ता आहे इकडल्या साईडने. तर आपण मॅप पण लावून बघू इथे ते कुठून जायचंय. तर बानेर हिल्स, जसं की पहिला प्रोजेक्ट पाहिला त्याच्या बाजूलाच हा प्रोजेक्ट. तर प्रोजेक्टचं लोकेशन चांगलं आहे. हे बाजूलाच ANP private बिल्डरचे फ्लॅट आहे, IT park ही बाजूलाच आहे, त्यामुळे हा एक चांगलं लोकेशन आहे. तर मित्रांनो, तुम्हीही अप्लाय केलं नसेल तर नक्की करा. हे दोन चांगले प्रोजेक्ट वाटत आहे मला, ANP Nova for Balewadi and Habitat Wing C for Baner. आणि तरीही आणि तुम्ही आपल्या चॅनललाही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण आपण असेच नवीन व्हिडिओ व सिडकोचीही सध्या मुंबईची लॉटरी लाईव्ह आहे तर त्याच्याबद्दलही एक व्हिडिओ आणूया. आणि सध्या तरी इथेच थांबूया, पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन येऊया. तरी धन्यवाद मित्रांनो.